नमस्कार, आज आपण बनवणार आहे मोडाच्या matkichibhaji, सुकी भाजी टिफिनसाठी. टिफिनसाठी बनवा किंवा अगदी जेवणासाठी बनवली तरीही बेस्टच आहे. फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. मी दोन चमचे तेल घेतले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फोडणीमध्ये पहिला हिंग घातलाय, जिरं आणि लसूण. हिंग का घालायचा आहे पहिला, त्यामुळे त्याला जी टेस्ट आहे हिंगाची ती तर येतेच येते, प्लस ते आपल्या पोटासाठीही बेस्ट आहे. म्हणून हिंग, जिरं आणि लसणाची फोडणी झाली की मग त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे दोन मिनिट आणि झाकण ठेवून कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण नाही पण एक दोन मिनिट तरी छान शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. मी एक टोमॅटो बारीक कापून घातला आहे. टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. टोमॅटो घालून झाल्यानंतर मीठ घालायचं आहे. त्यामुळे मिठामुळे टोमॅटो आणि कांदा याला जे छान पाणी सुटतं त्यामध्येच आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजवून होणार आहे. त्यामध्ये वरून पाणी घालायची गरज पडणार नाही आहे. ठीक आहे, तोपर्यंत एका बाजूला कुकरमध्ये आपण आपली matki शिजवून घ्यायची आहे. अगदी दोन शिट्ट्यांमध्ये matki शिजून तयार होते. आता आपण घालायचे आहेत मसाले. यामध्ये लाल तिखट घेतले, धने जिरे पावडर, हळद आणि बेडगी मिरची पावडर रंग येण्यासाठी. बस, जास्त मसाले वापरायचे नाही आहेत. हा मसाला तो मसाला नाही. मग त्यानंतर घालायचे एक दोन चमचे कोथिंबीर घालून घ्यायची. यानंतर यामध्ये घालून घ्यायचा आहे एक चमचाभर लिंबाचा रस. जास्त नाही घालायचा, एकच चमचा घालायचा आहे, म्हणजे थोडक्यात काय अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. यामुळे भाजीची चव अतिशय खमंग लागते आणि ती आपल्याला खायला आणि पचायला दोन्हीसाठीही बेस्ट आहे. हे सगळं मिक्स करून झालं की मग त्यामध्ये आपण घालणार आहोत उकडून ठेवलेली matki. matki घालून झाल्यानंतर एक दोन मिनिटासाठी मिक्स करायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा, गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे आत्ता. मग त्यानंतर आपण जी matki घालून घेतलेली आहे ती छान मिक्स करायची आणि दोन मिनिटासाठी त्याची वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून मटकीला ते सगळे मसाले मस्त कोट होतील आणि त्याची चव अगदी सुंदर लागेल. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचं आहे. बरं, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि कोणत्या रेसिपीज तुम्हाला हव्या आहेत त्याचीही कमेंट करा. एक दोन मिनिटे वाफ घेऊन झाल्यानंतर यामध्ये आपण घालायचा शेंगदाण्याचा कूट. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापलेली घालायची आहे. मग काय, आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशाच रेसिपीजसाठी नक्की श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.